नमस्कार, मी Dipali, Dipali's Delectable Dishes three डीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. मित्रांनो, मी दुधीचा हलवा या रेसिपीमध्ये एक क्विज सांगितलं होतं. जर तुम्ही रेसिपी बघितली नसेल तर जाऊन नक्की चेक करा आणि त्या क्विजचा आन्सर आहे दहीवडा आणि हीच आपली आजची रेसिपी असणार आहे. सध्या उन्हाळा सुरू आहे आणि उन्हाळ्यात गरमीपासून सुटका मिळवण्यासाठी अनेक जण दह्यापासून बनवलेल्या पदार्थांचं सेवन करत असतात. दह्याचा गुणधर्म हा थंड असतो आणि या दह्यापासून बनणाऱ्या दहीवडा या पदार्थाची आपण रेसिपी बघणार आहोत. या रेसिपीच्या मदतीने आता तुम्ही घरीच चविष्ट आणि पौष्टिक असा टेस्टी दहीवडा बनवू शकतात. चला तर मग झटकन पहा आणि पटकन ट्राय करा. मस्त थंडगार दह्यात बुडालेला दहीवडा, त्यावर चटपटीत चिंचेची चटणी आणि हिरवी चटणी, आहा, मला तर ऐकूनच तोंडाला पाणी सुटलंय. चला तर पटकन रेसिपी बघूया. दहीवडा बनवण्यासाठी मी इथे दोन वाटी पांढरी उडदाची डाळ छान चार ते पाच तास भिजवून घेतली आहे. त्यानंतर दीड वाटी दही घेतलेला आहे. गार्निशिंगसाठी कोथिंबीर घेतली आहे, धने जिरे बडीशोप याची पूड घेतलेली आहे, काही डाळिंबाचे दाणे घेतलेले आहे. त्यानंतर दोन मोठे चमचा साखर घेतली आहे, दोन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, अर्धा इंच बारीक चिरलेलं आलं, अर्धा चमचा जिरं, चवीनुसार मीठ आणि काळं मीठ घेतलेलं आहे. त्यानंतर तळण्यासाठी तेल मी इथे तापत ठेवलेलं आहे. सर्वप्रथम आपल्याला ही भिजवून घेतलेली उडदाची पांढरी डाळ मिक्सरमधून छान वाटून घ्यायची आहे. याला मी एका मिक्सरच्या भांड्यात ट्रान्सफर करून घेते आणि याला आपण छान बारीक वाटून घेणार आहोत. दोन बॅचेसमध्ये मी हे करून घेणार आहे. या प्रकारे मी पूर्ण डाळ ही वाटून घेतली आहे. आता हे बॅटर आपण एकसारख्या दिशेने छान फेटून घेणार आहोत, त्याने आपला वडा हलका आणि जाळीदार बनतो. यात आता मी चवीनुसार मीठ घालून घेणार आहे. त्यानंतर थोडंसं काळं मीठ, हे अर्धा चमचा जिरं घेतलेलं ते घालून घेणार आहे, अद्रक आणि मिरचीचे तुकडे. जिरं, मिरची आणि अद्रक हे अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत नसेल तर नाही घातलं तरी चालेल. आणि याला पुन्हा एका दिशेने आपल्याला छान फेटून घ्यायचं आहे. इथे आपलं बॅटर रेडी आहे आणि तुम्ही बघू शकता किती छान फ्लफी झालेले आहे आणि हे लगेच पडत नाही, म्हणजे ही परफेक्ट स्टेज आहे वडा तळून घेण्यासाठी. इथे मी तेल तापत ठेवलेलं आणि आपलं तेल छान तापलेलं आहे. आता यात आपल्याला हे वडे सोडून घ्यायचे आहे.
एक सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला हे वडे छान फ्राय करून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता खूपच हलके झालेले दिसत आहेत. Wow, super. वड्यांना छान सोनेरी रंग आलेला आहे. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आहा, तुम्ही बघू शकता खूपच छान झालेले आहेत. अशाच प्रकारे मी ह्या उरलेल्या बॅटरचेही वडे पाडून घेणार आहे. अशा प्रकारे मी हे सगळे वडे तळून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता किती छान दिसत आहेत. एक वडा मी तुम्हाला ओपन करून दाखवते. वाव, बघा किती छान जाळी आलेली आहे आणि मस्त स्पॉन्जी झालेला आहे. आता मी हे सगळे वडे या कोमट पाण्यात टाकून घेणार आहे. त्याआधी याच्यात आपण एक अर्धा चमचा मीठ घालून घेऊ. पाणी जास्त गरमही नको आणि जास्त थंडही नको. आता यात मी हे वडे एक पाच ते दहा मिनिटं टाकून घेणार आहे. हे वडे होतात तोपर्यंत आपण गोड दही बनवून घेऊया. त्यासाठी मी इथे घेतले आहे दीड वाटी दही. यात दोन मोठे चमचे साखर घालून घ्यायचे आहे आणि जे काळं मीठ आपण घेतलेलं ते थोडंसं टाकून घ्यायचं आणि अगदी चिमूटभर मीठ आणि याला छान मिक्स करून घ्यायचं.
अशा प्रकारे आपलं दही सुद्धा रेडी आहे. एक पाच मिनिटं झाले आहेत. आता हे वडे आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ. हे असं थोडं प्रेस करून घ्यायचं, यातलं पाणी हलक्या हाताने आपल्याला काढून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी इथे हे सगळे वडे काढून घेतले आहेत. आता आपण यावर जे गोड दही बनवलेलं ते घालून घेऊया. त्यानंतर थोडीशी रेड चटणी. रेड चटणीची रेसिपी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन केली आहे, जर तुम्ही बघितली नसेल तर जाऊन चेक करा. मी हे आधीच बनवून ठेवलेलं. त्यानंतर आपण घालून घेणार आहोत ग्रीन चटणी, कोथिंबीर आणि पुदिन्याची. याची पण रेसिपी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन केली आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकता. अतिशय सोपी रेसिपी आहे. त्यानंतर आपण घालून घेणार आहोत आपण ही जिरं, धने, बडीशोप याची पूड, थोडीशी कोथिंबीर आणि डाळिंबाचे दाणे. हे उरलेले काही वडे आहेत, याला मी पाण्यात टाकलं नव्हतं, तर याला तुम्ही छान फ्रीझरमध्ये एअरटाईट बॅगमध्ये महिनाभरासाठी स्टोअर करून ठेवू शकता. तर अशा प्रकारे तयार आहे आपला हा दहीवडा. तुम्हाला थंड वडा खायला आवडत असेल तर तुम्ही याला फ्रीजमध्ये थोड्या वेळासाठी ठेवू शकता आणि मग सर्व करू शकता.
रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा, जेणेकरून तुम्ही माझी कुठलीही रेसिपी मिस करणार नाही. लवकरच भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत प्रत्येक दिवशी मास्टरपीस बनवूया. धन्यवाद.